तर नाशिकच्या मनमाड शहर परिसरामध्ये रात्रीपासून पावसाने अक्षरशः कहर केला. पावसामुळे मनमाड शहरामधून वाहणाऱ्या पांझण आणि रामगुळणा नदीला सर्वात मोठा पूर आलेला आहे. प्रशासनाच्या वतीनं तसंच या भागातील सामाजिक कार्यकर्त्यांनी पुरामध्ये अडकलेल्या नागरिकांना बाहेर काढलेलं आहे. त्यांचं संसार उपयोगी साहित्यही सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आलंय. पुराच्या पाण्यातून आमचे प्रतिनिधी निलेश वाघ यांनी या संदर्भातला आढावा घेतलाय, पाहूयात.
नाशिकच्या मनमाड शहर परिसरापासून रात्रीपासून मुसळधार पावसाने अक्षरशः झोडपून काढले. मनमाड शहरातून वाहणाऱ्या रामगुळणा आणि पांझण नदीला या ठिकाणी मोठा पूर आल्याचं पाहायला मिळेल आणि त्या पुराचा फटका जो तो नदीकाठच्या नागरिकांना देखील या ठिकाणी पाहायला मिळतोय. मनमाड शहरातील नेहरू भवन परिसर असेल, गवळीवाडा असेल, गुरुद्वाराच्या पाठीमागची जी वस्ती आहे, जवळपास 100च्या वर नागरिकांची घरं जे आहेत ते या ठिकाणी नदीच्या पाण्याखाली गेलेले पाहायला मिळत आहे आणि नागरिकांमध्ये एक मोठी भीती या ठिकाणी पाहायला मिळते. या भागातील काही सामाजिक कार्यकर्त्यांनी या परिसरातील वसाहतीतील नागरिकांना काही सुरक्षित स्थळी आलो, त्यांचे संसार उपयोगी साहित्य जे असेल ते या ठिकाणी त्यांनी सुरक्षित स्थळी नेले आणि कुठेतरी नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण या ठिकाणी पसरलं आहे. प्रशासनाच्या वतीने सतर्कतेचा इशारा देखील या ठिकाणी देण्यात आला आहे. माझ्यासोबत या भागातले काही सामाजिक कार्यकर्ते आहेत. काय सांगशाल, कसा पाऊस होता आणि काय एकंदरीत मदत?
काल रात्रीपासनं खूप मुसळधार पाऊस होता आणि आम्हाला जेव्हा रात्री 1-2 वाजेच्या सुमारास कळालं का पाणी खूप वाढतंय, तर आम्ही नदी पात्राचे जेवढे आमचे घर आहे, काही गवळी समाजाचे आहे, काही इतर समाजाचे लोक आहे, त्या सर्वांना आम्ही तुरंत आमच्याकडे आमचे नगरसेवक कैलास गवळी म्हणून त्यांची व्यायामशाळा आहे, तिथून त्यांचे घरातले सामान वस्तू ज्या काही महत्त्वाच्या वस्तू आहे, फ्रीज वगैरे या सर्व आम्ही व्यायामशाळेमध्ये ठेवल्या. त्या लोकांना रात्री त्या ठिकाणी त्यांची व्यवस्था केलेली आहे. आणि हे रात्रीपासून जो पाऊस चालू आहे हा अजिबात कमी झालेला नाही. तुम्ही बघत असाल हा पाऊस कंटिन्यू चालू आहे आणि जसं जसं पाणी वाढतं आम्ही बऱ्याचशा लोकांना आम्ही व्यायामशाळेमध्ये जागा करून दिलेली आहे, तिथं सभामंडप बांधलेले आहे, त्या ठिकाणी सगळ्यांची व्यवस्था, राहण्याची व्यवस्था, आता दुपारून खाण्यापिण्याची व्यवस्था सगळ्यांची केलेली जाऊ राहिली. तिथे नागरिकांना पूर्ण सुविधा पोहोचवली जाऊ राहिली.
एकंदरीतच रात्रीपासून सुरू असलेल्या पावसामुळे या भागातील नागरिक जे ते पूर स्थितीत सापडले आहे, त्यामुळे कुठेतरी नागरिकांमध्ये एक भीतीचं वातावरण या ठिकाणी निर्माण झाले. आता या नागरिकांचं स्थलांतर करून त्यांना सुरक्षित स्थळी हलवा आणि त्यांच्या अन्न पाण्याची व्यवस्था या ठिकाणी केली जावी अशी काहीशी मागणी जी ती या भागातील नागरिकांतून होताना दिसते. Nilesh Wagh, NDTV Marathi, Manmad, Nashik.